प्रशासकीय क्षेत्रात येणाऱ्या तरुणांनी प्रामाणिक सेवा करावी, माजी खासदार राजू शेट्टी. शिवव्याख्याते ओंकार औंधे यांचा शेट्टी साहेबांच्या हस्ते सत्कार संपन्न. प्रशासकीय क्षेत्रात येणाऱ्या तरुणांनी लोकांची प्रामाणिक व निरपेक्ष भावनेने सेवा करावी, अशी भूमिका माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी साहेब यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी MPSC मार्फत राज्यसेवा परीक्षा 2022द्वारे राजपत्रित अधिकारी संवर्गासाठी शिवव्याख्याते ओंकार औंधे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार केलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले की वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील सुपुत्र ओंकार बाळासाहेब औंधे व त्यांचे सहकारी मित्र होतकरू शेतकरी कुटुंबातील मुलांशी गेल्या महिन्यात या परीक्षेच्या मुलाखतीसाठी शेतकरी विषयक आत्महत्या, ऊस प्रश्न, दूध प्रश्न आणि सहकार या विषयावर मार्गदर्शनपर चर्चा केली होती. ग्रामीण भागातील तरुणांचा या परीक्षामध्ये निवडीमध्ये वाढणारा टक्का नक्कीच आशावादी आहे. शेतकरी कुटुंबातील या तरुणांनी सर्वसामान्य लोकांची प्रामाणिक सेवा प्रशासकीय पदाच्या माध्यमातून करावी, हीच शुभेच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी संतोष सानवते, योगेश पवेकर, रणजित पवेकर, सत्यवान नलवडे, स्वरूप पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.